इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
देशभक्तीचा संस्कार, तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांची पुणे लोणावळा शैक्षणिक सहल प्रेरणादायी अनुभवांचा खजिना. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव शासन मान्यताप्राप्त तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, विनयनगर या सैनिकी शाळेची वार्षिक शैक्षणिक सहल विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरली. शाळेचे कर्नल RB Patil यांच्या दूरदृष्टी, नियोजनातून आणि अथक प्रयत्नातून ही सहल पुणे येथील राष्ट्रीय संरक्षण संस्थांमध्ये यशस्वीपणे पार पडली. या सहलीत विद्यार्थ्यांनी National Defence Academy, NDA, Armamental Research and Development Establishment, Defence Research and Development Organisation आणि इंडियन नेव्हल शिप शिवाजी, लोणावळा येथे भेट देऊन भारतीय संरक्षण व्यवस्थेचे प्रत्यक्ष दर्शन घेतले. प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांना संरक्षण क्षेत्रातील संशोधन, प्रशिक्षण आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची सखोल माहिती मिळाली. भारतीय सेनेतील शिस्त, समर्पण आणि राष्ट्रनिष्ठा पाहून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना आणि देशसेवेची प्रेरणा दुणावली. या सहलीचे काटेकोर व सुनियोजित नियोजन सहाय्यक शिक्षक RS Patil आणि RM Maskar यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी उत्साह, शिस्त आणि टीमवर्कचा सुंदर संगम दाखवला. सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी विविध सैनिकी उपकरणे, तंत्रज्ञान व संशोधन प्रयोगशाळा पाहून प्रत्यक्ष अनुभव घेतला. ही सहल आमच्या आयुष्यातील सुवर्णक्षण ठरली, असे विद्यार्थ्यांनी समाधानाने व्यक्त केले. कर्नल RB Patil यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना संरक्षण क्षेत्राची ओळख करून देण्याचा हा उपक्रम शाळेच्या देशप्रेमी संस्कारांचा एक भाग ठरला आहे. शाळेचे प्राचार्य चंद्रकांत राजे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांनी या यशस्वी आयोजनाबद्दल कर्नल पाटील सर तसेच नियोजन समितीचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. सदर सहलीसाठी संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर व संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर VV Karjini यांचे मार्गदर्शन लाभले. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.